Camera
हाय, हॅलो, नमस्ते. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजच्या दिवसाची सुरुवात झाली शूटपासून. तर इथं होतं माझं अल्बम सॉन्गचं शूट चालू. तुम्हाला वाटेल की शूटमध्ये हे काय सीन आहेत, हाणामारी चालू आहे. तर ते दोघं माझे आईवडील दाखवलेत आणि मी त्यांची मुलगी. तर तिथे सीन असा होता की जेव्हा मुलींचं लव्ह मॅरेज करायचं असतं वगैरे, त्याच्यावरून आईवडिलांचा कसा विरोध होतो, असं बरंचसं काही. तर खूप सारी मज्जा आलेली त्या सॉन्गच्या शूटला, पण जास्त काही मला घेता नव्हतं आलं ब्लॉगमध्ये, कारण हे पण नव्हते. त्याच्यानंतर मी एकटीच होते. सो असंच पुढे कंटिन्यू बघत राहा, कसं झालं शूट वगैरे समजेल तुम्हाला.
एवढ्या वर्षाचं नातं वगैरे सगळं आहे आणि ते एक क्षणात सगळं.
झालं.
फुल रडारडी चालू आहे. म्हणजे आज एवढी रडली ना की वर्षभरात एकदाच रडून घेतले मी. जाम रडली आहे. टिश्यूने अख्खं पुसून काढलं.
नाही ते डुप्लिकेट रडली ते तसलं लावून लावून.
हा, पण रिअल मध्ये पण मला खूप रडायला येतं, पण आता ती सिच्युएशन नाहीये की मी रडेल अशी.
सिच्युएशन ही आहे, त्याच्यामुळे रडायलाच आहे नाही.
हा हा ह्याच्यामुळे आणि सगळेजण बघतायत ना, सो कसं रडायला येईल, ते रियालिटी ती येते ॲटोमॅटिक.
हम्म, बरोबर.
बघूयात आता. हां, सो बघा आजचा दिवस, आजचं सॉन्गचं शूट झालं. अजून उद्या पण जायचं आहे आणि आता घरी यायला वाजलेत मला रात्रीचे बारा. आणि आजचा मी एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करते. सो आजचा एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूप म्हणजे खूप वेगळा होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथं मला मंगळसूत्र वगैरे काढायला लागलं, कारण तिथं मी एक कॉलेज गर्ल दाखवली गेली, लग्नाच्या आधीची मुलगी असं. तर आणि विशेष म्हणजे मी एवढं रडली आहे की मी वर्ष दोन वर्षाचं आज एका दिवसात रडली आहे. आणि नॅचरली तर एवढं रडू शकत नाही कोणी, तर म्हणजे तसा तसं तसा आघात झाल्याशिवाय. सो तिथं मला ग्लिसरीन डोळ्यात घालून घालून कंटिन्यू रडायला लागत होतं. आणि आत्ता तुम्ही माझे डोळे बघू शकता, म्हणजे एवढी आग होती ना डोळ्यांची, तुफान झोंबतायत डोळे मला. माहीत नाही आता त्यासाठी काय करावं लागेल. तर तो एक सीन रडण्याचा. आणि अजून एक सीन असा झाला की आज पहिल्यांदा मी ह्यांच्याशिवाय कुठंतरी होते. हे आम्हीच जाताना सोबत गेलो, हे होते चार वाजेपर्यंत. त्याच्यानंतर त्यांची क्रिकेटची मॅच होती, तर ते ती आले घरी. आणि त्याच्यानंतरचा कदाचित ब्लॉगच नाही शूट झाला, कारण मी माझ्या शूटमध्ये होते, ब्लॉग शूट करणार कोणी नव्हतं. मी म्हणू शकत नव्हते कोणाला की प्लीज एवढं ब्लॉग काढा म्हणून, ते नाही जमणार मला, म्हणजे अननोन व्यक्तींना तरी म्हणायला. आणि त्या अननोन व्यक्तींमध्ये मी एकटी होते, असा विषय. सो मी असं कधीच नाही, ह्याच्या आधी हा प्रसंग माझ्यावरती कधीच नव्हता आला की मी
वडावला नव्हता
वाढवला नव्हता असं प्रसंग.
हां, दहा दहा ते बारा जेंट्समध्ये मी एकटी असेल, अशी वेळ माझ्यावरती आली नव्हती. पण आज ती म्हणजे एक तो फेस केला मी आणि म्हणजे ठीक आहे झालं ते. पण ह्या पण गोष्टी यायला पाहिजेत. म्हणजे मी कधी पण माझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जात नाही, गेले तर मी ह्यांना घेऊन जाते असं आहे. आणि हे सोबतच असतात. आणि चक्क मी येताना पण जे त्या सॉन्गचे रायटर, ॲक्टर जे होते माझ्यासोबत हिरोचं काम करणारे त्यांच्यासोबतच आले. सो माझ्यासाठी त्या आधी तर कम्फर्टेबल नव्हतं, पण ठीक आहे नंतर झालं मॅनेज. तर म्हणजे ते एक आहे की आज मी काहीतरी नवीन केलं आहे, जे फर्स्ट टाईम केले माझ्या लाईफमध्ये ते एक. आणि रडण्याचं एक आहे की ते पण माझ्यासाठी फर्स्ट टाईम होतं की मी आज एवढी रडली, खूप सारे रडले. आणि ॲक्च्युली तिकडे खूप सारे ड्रेसेस लागणार होते आणि मला वाटलं की एक किंवा दोनमध्ये होऊन जाईल. मी फक्त तीनच घेऊन गेलेले, कारण माझ्याकडे ॲक्च्युली ड्रेस कमी आहेत, जीन्स टॉप आणि साड्या मात्र चिकार येतात. पण आता उद्याच्याला सीन आहे त्याच्यावरती मी ॲटलिस्ट विचारलं जीन्स वगैरे चालेल का, तर जीन्सचा स्टॉक आहे भरपूर जीन्स टॉपचा आणि साड्यांचा स्टॉक आहे. असे ओढणीवाले ड्रेस खूप कमी आहेत, त्याच्यामुळे माझ्याकडे जे होते रेग्युलर घालण्यातलेच तेच मी घेऊन गेलेले आणि त्याच्यावरच काम चालवले आज. सो आजचा आणि तुम्हाला सॉन्ग लवकरात लवकर बघायला भेटेल की त्यातनं बरंचसं काही आहे. आत्ताच्या मुली आत्ताच्या मुलींवरती खूप सारे अत्याचार होतात, त्याच्यावरती सॉन्ग आहे ते. तर ते तुम्हाला बघायला भेटेलच. जेव्हा कधी येईल मी तेव्हा डेट वगैरे तुम्हाला आधी सांगेल. सो आजचा दिवस तर गेला. आत्ता बारा वाजलेत रात्रीचे. आत्ता परत सकाळी सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजे सातला लोकेशनला पोचायचं आहे. लोकेशन आहे खूप लांबचं आहे, आजचं तरी थोडं जवळचं होतं, म्हणजे इंडोर होतं. उद्याच्याला आउटडोअर शूट आहे, तर उद्याचं लोकेशन खूप लांबचं असणार आहे. तर उद्याच्याला खूप लवकर उठायचं. आणि माझं आता असं झालं की माझ्याकडे स्टॅमिना नाही आहे, माझं बस चाललं तर मग मी उद्या अख्खा दिवसभर पण झोपून काढेल अशी अवस्था झाली आजच दिवसभरात. पण नाही, उद्याच्याला उठायचं आहे. आणि शंभू मम्मी पप्पांकडे होता, तो मागे लागून आलाय आत्ता. आणि ह्याला मम्मी म्हणून होती राहा राहा, कारण आता ह्याला मला ते पण टेन्शन आहे की ह्याला परत सकाळी उठवा, त्याला तिकडं नेऊन सोडा, मग तिथनं पुढे जावा. हा राहिला असता आज तर, हा ना, हा राहिला असता तर मग ते टेन्शन नसतं राहिलं की शंभूचं आवरून त्याला नेऊन सोडायचंय.
जावर आणि सोडा.
तर आता उद्याच्याला लय लवकर उठायला लागणार आहे ना, आता एवढे डोळे झाकतायत ना. सो चला तर काय, गुड मॉर्निंग. तर आजचा जो सेकंड दिवस आहे शूटचा सॉन्गच्या, आणि आता आम्ही आलोय नसरापूरच्या इथेच. काहीतरी लोकेशन ह्या लोकांनी शोधलंय, माहीत नाही आता कसं आहे. गाडीतनं जस्ट उतरले आणि एवढं ऊन लागते, जवळपास दहा वाजलेत. म्हणजे आम्ही ॲक्च्युली खूप लवकर आलोय, पण लोकेशनला थोडं लेट आलोय. आणि आज मी हा वाला ड्रेस घातलाय, जो कसा वाटतोय नक्की सांगा. आणि इथे ड्रेसचाच विषय, इथे साडी माझी कपाटातनं बाहेरच नाही निघणार आहे. सो आता बघूयात लोकेशन वगैरे कसं आहे, आजचा दिवस कसं जातोय, त्यासाठी असंच पुढे कंटिन्यू बघत राहा. चला.
ऍक्शन. पाच पाच.
येते. चिटिंग केली.
ऍक्च्युली इथं सुसाईडचा विषय होता. मी अर्धा तास झालं बिना चप्पलची भर उन्हाची ह्या रोडवरून चालते, सुसाईड करायचं होतं.
हम्म हम्म
तर माझी उडी इथंच घेतली आणि रिअल मध्ये पडताना इथं ज्या पोरी पोहतायत ना त्या तशा उड्या मारत होत्या इथं.
त्या मुलीची.
तर रिअल मध्ये त्यांचा सीन घेतला तिथं उडी मारताना. मी म्हंटल मी उडी मारू शकत नाही, मी जर गेली तर खालीच राहीन, परत वरती येणार नाही, पुढचं शूट कॅन्सल होईल.
हम्म चिटिंग केली, चिटिंग.
सो मी नाही रिस्क नाही घेतली, जी गोष्ट आपल्याला जमत नाही.
आणि त्यांना पोवायला येते, तुला पोवायला येत नाही.
हा मला पोहायला.
हम्म पण ते मला उडी मारून द्यायला पाहिजे होती तुला.
चेंज करून या फक्त. आता पाणी.
बोल.
न्यू एक्सपेरिमेंट चालू आहे तिकडे शूटचं. म्हणजे त्यांचं फील्ड ते, सो त्यांच्या डोक्यात कंटिन्यू त्याच त्याच गोष्टी असतात आहे की नाही, कधी कुठे काय सुचेल सांगता येत नाही. भारी आहे.
हे असं चालूच असतं का
कंटिन्यू चालू असतं सरांचं
कंटिन्यू काहीतरी?
अच्छा, आणि हे डायरेक्टर आहेत सॉंगचे, सो ह्यांच्या डोक्यात त्या गोष्टी चालू असतात की आता काय
सिनेमाटोग्राफर
हां
घ्यायचं, पुढचा सीन कसा हवाय काय.
हां हां
आणि तिकडे रायटर, आणि रायटरला फक्त ते सुचत असतं की सॉंगचे कडवे.
दुसरं काय सुचलंच नाही का?
आणि ऍक्टर, ह्यांना ऍक्टिंग, मला रडवू नका, मला फक्त हसत ठेवा.
आणि हे ऍक्टर ह्यांना. हां, आज नाही रडली ना फक्त आपण.
आज नाही रडले, आज हॅपी सकाळपासून.
आज उलट रडल्यासारखे डोळे झालेत ते का ते मेकअप आहे?
हा का
आता गाणं संपायला लागले ना शूट, म्हणून आता इमोशनल झालं.
हा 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 त्यामुळं. <laughs>
तर बघा झालं सॉंगचा शूट वगैरे खूप छान झाला. ॲक्च्युली ब्लॉग जास्त काही घेताच नाही आला, कारण हे एकीकडे असायचे, मी एकीकडे असायचे, तर ब्लॉग कोण घेणार हा मोठा प्रश्न होता. तर आता सॉन्ग कसं आहे काय आहे, मी तुम्हाला स्टार्टिंगला तर सांगितलं की लव्ह मॅरेज हल्लीचं मुला मुलींचं प्रेम प्रेम प्रक प्रकरण असतं, त्याच्यावरून आईवडील जसं विरोध करतात, त्या मुलीची जशी बदनामी होती, त्या रिलेटेडच सॉन्ग आहे. म्हणजे आत्ताच्या जगात जे चालले तसंच सॉन्ग आहे. तर सॉन्ग जेव्हा पण येईल मी तेव्हा तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगेल, इन्स्टाला पोस्ट वगैरे टाकेल किंवा मग स्टोरीला सांगेन, कुठेही मी तुम्हाला सांगेल, कम्युनिटी पोस्ट वगैरे टाकून सांगेल की सॉन्ग आले आणि त्याची लिंक वगैरे देईल, तर त्यावेळेला जावा नक्की सॉन्ग बघा आणि आवडलं की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगाल. I think so तुम्हाला आवडेलच, नक्कीच आवडेल, कारण काहीतरी आहे. आता लास्ट टाईमचं सॉन्ग होतं ते फक्त लव्ह सॉन्ग होतं, पण ह्या वेळेचं सॉन्ग थोडं वेगळ्या पद्धतीचं आहे. सो नक्की खूप सारं प्रेम द्या आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Tata, bye bye.